चौपाटी कारंजा मित्रमंडळाचा साप्ताहिक आरतीचा एवढा मोठा उपक्रम सातत्याने होत असल्याने हिंदू समाज जोडला गेला आहे. विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली त्यावेळेस सामाजिक समरसतेचा अभाव समाजामध्ये होता. मनामनामध्ये व जाती जातीमध्ये भेदभाव होता. समाजातील भेदभाव दूर व्हावा व सर्व समाज एक स्तरावर व्हावा यासाठी सामाजिक समरसतेचे कार्य सुरू आहे. चौपाटी कारंजा मित्रमंडळाने ऐंशीव्या आरतीला भिक्षेकरांना आरतीचा सन्मान दिला. त्यावेळेसच विश्व हिंदू परिषदेचा उद्देश सफल झाला असे म्हणता येईल. भिक्षेकरी देवाच्या दारात बसतात, ते देखील देवाचे भक्त आहेत, परंतु त्यांना आपुलकीने व आपलेपणाने आरतीचा सन्मान देऊन चौपाटी कारंजा मित्रमंडळाने सामाजिक समरसतेचे दर्शन घडवले आहे. बांगलादेशातील पश्चिम बंगाल तसेच देशातील दहा अकरा राज्यात हिंदू अल्पसंख्याक असल्याने धार्मिक व राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आली आहे. हिंदू संघटित झाला तर धार्मिक व राष्ट्रीय सुरक्षा टिकेल असे प्रतिपादन प्रांत धर्म प्रसार प्रमुख ॲडव्होकेट मृणालिनीताई पडवळ यांनी केले आहे. चौपाटी कारंजा मित्रमंडळाच्या वतीने दर गुरुवारी होणारी साप्ताहिक आरती मंदिराचा जीर्णोद्धार सुरू असल्याने दिल्ली गेट येथील श्री कुबेर गणेश मंदिरात मंगळवारी चौपाटी कारंजा मित्रमंडळाच्या वतीने साप्ताहिक आरतीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेच्या प्रांत प्रसार प्रमुख ॲडव्होकेट मृणालिनीताई पडवळ, विशेष संपर्क विभागाचे प्रमुख गजेंद्र सोनवणे, जिल्हा मंत्री अनिल जोशी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल भांबरकर, मिलिंद मोभारकर, हरिभाऊ डोळसे, मुकुल गंधे, सागर रोहकले, राजेंद्र चुंबळकर, अनिल राऊत, निलेश चिपाडे, चौपाटी कारंजा मित्रमंडळाचे महेश कुलकर्णी, अमोल भंडारी, महेंद्र ताकपिरे, सुरेंद्र सोनवणे, गणेश सुद्रिक, पराग देशमुख, नरेंद्र सोनवणे, अरविंद मुनगेल, पुरुषोत्तम बुरसे, प्रदीप बोज्जा, दीपेश पावसे, संतोष दहीहांडे, मुकुंदराव, प्रसाद मांढरे, ढोरे कुलकर्णी, मयूर जोशी, सागर सब्बन, दिनेश जोशी, स्नेहा जोशी आदी उपस्थित होते. महेश कुलकर्णी म्हणाले की एकशे नऊ आठवड्यांपासून साप्ताहिक आरतीचा उपक्रम चौपाटी कारंजा येथील श्री दत्त मंदिरात सुरू आहे. मंदिराचा जीर्णोद्धार सुरू झाला असल्याने विश्व हिंदू परिषदेच्या श्री कुबेर गणेश मंदिरात दर मंगळवारी साप्ताहिक आरतीचा प्रारंभ करण्यात आलाय. आतापर्यंत चौपाटी कारंजा मित्रमंडळाच्या या उपक्रमात तीनशे कुटुंबांनी सहभाग घेतला आहे. हिंदू समाजावर आरतीचे संस्कार व्हावेत तसेच हिंदू समाज एकत्रीकरण व्हावा यासाठी हा उपक्रम मंडळाच्या वतीने घेण्यात येत आहे. या साप्ताहिक आरतीला मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
अ, चौपाटी कारंजा मित्रमंडळाच्या वतीनं चौपाटी कारंजात जे दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिरात दोन हजार बावीसच्या दत्त जयंतीपासून आम्ही महाआरतीचा उपक्रम सुरू केला होता.
जवळपास एकशे नऊ आठवडे तो उपक्रम नित्यनियमाने सुरू झाला राहिला. परंतु आता तिथं रिनोव्हेशनचं काम सुरू झालं मंदिराचं, त्यामुळे एक सहा महिने तो उपक्रम आमचा बंद होणार होता. तर ज्या वेळेला आम्ही सुरुवात केली या उपक्रम करायला, तर त्यावेळेला सुरुवातीला आपली असं जशी गर्दी तशीच आहे. परंतु ज्या वेळेला आमचं एकशे नऊ आठवडे पूर्ण झाले त्यावेळेला रोड ब्लॉक व्हायचा पूर्ण रस्त्यावर, म्हणजे दीड दोनशे लोकांच्या आसपास आम्हाला प्रसाद करावा लागायचा, इतकं त्याचं चांगली व्याप्ती वाढली. नगर शहरातले आत्तापर्यंत सगळे ज्येष्ठ लोक, सन्माननीय लोकांना आपण आतापर्यंत तिथं बोलवलं होतं, ज्यांचं समाजामध्ये चांगलं काम आहे, काही न उल्लेखनीय किंवा एखादा स्पर्धक असतो त्यांनी चांगलं काम केलेलं असतं, अशा सगळ्यांच्या हात हाताने आपण तो कार्यक्रम आरतीचा उपक्रम सुरू केला होता. हा उपक्रम चालू करण्यामागचा चौपाटी कारंजा मंडळाचा उल्लेखच उद्देश हा होता की हिंदूंचं एकीकरण व्हावं. त्या माध्यमातून आज आमच्या मंडळात जे लहान लहान मुलं आरतीला येतात त्या मुलांच्या आमच्या आरत्या पाठ झाल्या, हा आम्हाला त्याच्यामधलं थोडंसं यश वाटतं. आज त्या मंदिराच्या आपण शंभर जरी आरत्या म्हणल्या, आम्ही तीन आरत्या घ्यायचो तिथं, गणपतीची, देवीची आणि दत्ताची. तर त्याच्यात व्हायचं की आम्ही तीन जोडपे बोलवायचो की ते तीन जोडीच्या असते. तर आपण असं जरी पकडलं की शंभर जरी आरत्या झाल्या तरी शंभर आरत्या म्हणजे आज तीनशे कुटुंब आज मंदिराशी आणि मंडळाशी आमच्या जोडले गेले, हे त्याच्या मागचं आमचं यश होतं. आता हा उपक्रम बंद झाला तो मागचा गुरुवार आमचा तो गेला, तर मग त्यावेळेला असं वाटलं की हा उपक्रम जर का बंद झाला तर आपण तिथे येणाऱ्या लोकांना काहीतरी एक समोर उद्देश ठेवला पाहिजे की आपण पुढे भेटला पाहिजे परत दर गुरुवारी. कारण दर गुरुवारी होतं असं की आम्ही जायच्या अगोदर मंदिर पूर्ण भरलेलं असतं. हा म्हणजे एक चांगली गोष्ट आमच्यासाठी झाली. तर मग ज्या वेळेला आमच्यासमोर पर्याय उपलब्ध झाले तर त्यावेळेला आम्हाला हे मंदिरच घेण्याचं हे जास्त झालं, कारण शमी गणपतीत सुद्धा बरेच भाविक जातात, तिथं सुद्धा चांगले उपक्रम होत असतात, परंतु इथं थोडा गर्दीचं प्रमाण आपण जे म्हणतो की भाविकांपर्यंत हे मंदिर पोहोचलं पाहिजे, हा फक्त ह्याच एक शुद्ध हेतून आपण हा कार्यक्रम इथं सुरू केला. इथं सुद्धा आपण आमची अशी इच्छा आहे की आम्ही चार महिने हा कंटिन्यू कार्यक्रम करू. चार महिन्यानंतर सातभाई गणपती मित्रमंडळाचे आपले अध्यक्ष आले दीपेश पावसे, तर आमची अशी विनंती राहील त्यांना की हा उपक्रम तुम्ही मंडळाच्या माध्यमातून हातात घ्या. फक्त आम्ही एक तिथं आमचा नियम काय पाळला की आम्ही आठ वाजता म्हणजे आठ वाजता आरती चालूच करतो.
खूप मोठ्या भाग्याने मला या आरतीचं सौभाग्य मिळालेलं आहे. फार मोठ्या भाग्याने आरती करायला आज मिळालेली आहे. आज शेवगावच्या प्रवासामध्ये मी होते आणि एवढा मोठा उपक्रम, एवढा मोठा उत्सव आपण प्रत्येक मंगळवारी सातत्याने चालू ठेवलेला आहे. ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे आणि त्यासाठी या मंडळाचं मनपूर्वक अभिनंदन करते. ही परमेश्वराची कृपा आहे की एवढा सातत्याने असा काही उपक्रम चालू राहावा आणि सर्व हिंदू समाज यामध्ये जोडला जावा अस असा विचार करण्याची शक्ती परमेश्वरानेच आपल्याला दिलेली असते आणि हा परमेश्वराचाच आशीर्वाद आहे.
विश्व हिंदू परिषद म्हणून काम करताना विश्व हिंदू परिषदेची जेव्हा स्थापना झाली त्यावेळी सामाजिक समरसताचा अभाव समाजामध्ये होता. जाती जातींमध्ये भेद होता, लोकालोकांमध्ये मनामनांमध्ये भेदभाव निर्माण झालेला होता. तो भेदभाव नष्ट व्हावा, सर्व समाज एका स्तरावर जीवन जगावा आणि धर्मांतरण थांबावं या उद्देशाने विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली. हा जो स्थापनेचा उद्देश आहे, समाज सगळा एका स्तरावर यावा, समाजातला भेद मिटावा, हा आपण आपल्या ऐंशीव्या आरतीच्या वेळी भिक्षेकरूंच्या माध्यमातून त्यांना जो सन्मान दिला, जो मान दिला आणि त्यांना जो आपलेपणा दिला, आपुलकीची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. ज्या प्रेमाने आणि ज्या स्नेहाने आपण सर्वांनी हा उपक्रम किंवा ती आरती त्यावेळची झाली असेल, त्यामुळे खरोखर विश्व हिंदू परिषदेचा जो उद्देश होता तो सफल होताना आपल्याला दिसत आहे. ज्यावेळी हा समाज एका मानसिक स्तरावर एकरूप होईल त्यावेळीच समाजामध्ये एकता निर्माण होईल, समानता निर्माण होईल. आता देखील विश्व हिंदू परिषदेचा सामाजिक समरसता सप्ताह चालू आहे. सात जानेवारी पासून चौदा जानेवारी पर्यंतचा हा सप्ताह आहे आणि आज हे मोठं उदाहरण ऐकायला मिळालेलं आहे. कदाचित हे संपूर्ण जगात, संपूर्ण भारतामध्ये कुठेही अशी घटना घडली नसेल की भिक्षेकरूंच्या हाताने परमेश्वराची आरती, ते भक्त आहेत, देवाच्या दारात बसतायत, देवाचे भक्त आहेत, परंतु हा सन्मान आपण सर्वांनी त्यांना उपलब्ध करून दिला, म्हणून आपण आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि आपल्या सर्वांचे आभार. सामाजिक समरसतेचा सप्ताह चालू आहे, त्यानिमित्ताने समाजातला भेद मिटावा, सेवा वस्त्यांमधल्या लोकांमध्ये जी काही एक मानसिक मानसिक स्तरावर विचार केलेला असतो त्यांनी की आम्ही कुठेतरी या मूळ समाजाच्या प्रवाहापासून दूर आहोत, ही मानसिकता त्यांची दूर व्हावी. या सर्वांना पण समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आणावं, समाजामध्ये समता निर्माण व्हावी आणि जर समता निर्माण झाली तर धर्मांतरण जे मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे ते धर्मांतरण थांबवायला आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल. आपण सगळीकडे पाहतो की आपल्या अनेक भगिनी परधर्मियांसोबत, मुस्लिमांसोबत विवाह करताना आपल्याला दिसून येतात. लव जिहादचं भयानक षडयंत्र समाजामध्ये पसरलेलं आहे. ख्रिश्चन मिशनरीज धर्मांतरण करताना सगळीकडे दिसून येतात. ते टार्गेट कुणाला करतात तर सेवा वस्त्यांमधले आपल्या बांधवांना टार्गेट करतात. त्यामुळे जर समरसता प्रस्थापित झाली तर धर्मांतरणाचं काम देखील त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये थांबणार आहे आणि हिंदू सगळा संघटित होणार आहे. जर आपण संघटित असू, जर आपण एकत्र असू तरच आपली राष्ट्रीय सुरक्षा आणि धार्मिक सुरक्षा टिकून राहणार आहे. अन्यथा बांगलादेशमध्ये, पश्चिम बंगालमध्ये जी काही परिस्थिती आहे आणि आज देशातल्या जवळपास दहा अकरा राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्य झाल्यामुळे जी काही राष्ट्रीय सुरक्षा, धार्मिक सुरक्षा धोक्यात आलेली आहे, ते आपल्याला देखील त्या सगळ्याला सामोरं जावं लागेल. त्यामुळे संपूर्ण देशातला हिंदू एकत्र यावा, संपूर्ण देशामध्ये समरसता प्रस्थापित व्हावी, आपली कोणतीही भगिनी परधर्मीयांसोबत विवाह करणार नाही यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील असावं आणि आपलं कोणताही हिंदू कुटुंब इतर कोणताही धर्म, हिंदू धर्म सोडून दुसरा कोणताही धर्म स्वीकारणार नाही यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. या आरतीच्या माध्यमातून आणि या ज्या सातत्याने ही आरती चालू आहे हे सगळं पाहून असं वाटतं की कदाचित हा उद्देश फार लवकर आपल्या नगर शहरामध्ये सफल होईल. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ही आरती अशीच विश्वाच्या निर्मिती झाली, परंतु जोपर्यंत हे विश्व आहे तोपर्यंत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सगळेजण हे सर्व कार्य करत राहूया. आपल्या पुढच्या अनेक पिढ्या ही आरती आणि हे कार्य हे सगळं करत राहतील अशा सगळ्यांना शुभेच्छा. जय श्रीराम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.